नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या शेतकरी इन्फोटेक या यूट्यूब चॅनलवर. शेतकरी मित्रांनो, महाराष्ट्र शासनामार्फत चालू करण्यात आलेल्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांची अपात्र करण्यात आलेल्या सर्व लाभार्थ्यांची यादी प्रसारित करण्यात येत आहे. त्यामुळे आता या यादीतील सर्व महिलांना अपात्र करण्यात आले असून त्या महिलांना आता यापुढे लाडक्या बहीण योजनेच्या 1500 रुपये मिळणार नाहीत. या महिलांना का अपात्र करण्यात आले आहे याबद्दलची माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. मित्रांनो, ज्या महिलांचे वय 21 वर्षापेक्षा कमी आणि 65 वर्षापेक्षा जास्त आहे त्या महिलांना या अर्जाद्वारे बाद करण्यात आले असून आता यापुढे त्यांना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून पैसे मिळणार नाहीत. त्यामुळे आता या महिलांना अपात्र करण्यात आले आहे. तसेच मित्रांनो, ज्या कुटुंबातील महिला लाडक्या बहीण योजनेचा लाभ घेत आहेत अशा कुटुंबातील सदस्य जर इन्कम टॅक्स भरत असतील तर या महिलांना सुद्धा यापुढे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमधून बाद करण्यात येणार आहे. मित्रांनो, तुम्ही जर इन्कम टॅक्स भरत असाल तर यापुढे तुमच्या कुटुंबातील महिलांना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ घेता येणार नाही. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतून बाद करण्याचे सर्वात मोठे कारण म्हणजे मित्रांनो, तुमचे जर वार्षिक उत्पन्न हे 2.5 लाख रुपयेपेक्षा जास्त असेल तर अशा कुटुंबातील महिलांना सुद्धा मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतून बाद करण्यात आले आहे. त्यामुळे यापुढे या महिलांना आता मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमधून कोणताही लाभ मिळणार नाही. महाराष्ट्र शासनामार्फत मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची पडताळणी चालू असून यापुढे आता ज्या कुटुंबातील महिलांकडे ट्रॅक्टर सोडून इतर चारचाकी वाहने आहेत अशा महिलांनासुद्धा मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा लाभ घेता येणार नाही आणि तुमच्या कुटुंबात जर चारचाकी वाहन असेल तर अशा महिलांना या योजनेतून वगळण्यात आले आहे. तसेच ज्या महिलांच्या नावे PM किसानचे 2000 रुपये तसेच CM किसानचे 2000 रुपये येत असतात अशा महिलांना आता यापुढे 500 रुपये प्रति महिना असा लाभ देण्यात येणार आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेमध्ये आता एका राशन कार्डमध्ये फक्त एका विवाहित महिला आणि एक अविवाहित महिला यांनाच लाभ घेता येणार आहे. यामुळे आता जर तुमच्या राशन कार्डवर अनेक महिला लाभ घेत असतील तर यापुढे त्यांना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमध्ये लाभ घेता येणार नाही. मित्रांनो, ज्या महिलांना संजय गांधी निराधार योजना, श्रावणबाळ योजना अशा योजनांचे पैसे येतात अशा महिलांनासुद्धा मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतून वगळण्यात आले आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची पडताळणी चालू असून सध्या प्रत्येक जिल्ह्यामधून 10 ते 20 हजार महिलांना वगळण्यात आले आहे.
एका राशन कार्डवर एकपेक्षा अधिक विवाहित महिला असतील तर त्यापैकी एकीलाच लाभ मिळणार असून यापुढे इतर महिलांचा पत्ता कट होणार आहे. सध्या मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेमधून महिलांना बाद केले असल्याची एक यादी व्हायरल होत असून या यादीमधील महिलांना आता यापुढे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा कोणताही हप्ता मिळणार नाही असा दावा केला जात आहे. मित्रांनो, ही जरी अपात्र महिलांची यादी प्रकाशित करण्यात आली असली तरीसुद्धा यामध्ये या महिलांना कशामुळे बाद करण्यात आले आहे याचे कारण दिले नसून त्यामुळे या महिलांना सध्या तरी काळजी करण्याचे कारण नाही. मित्रांनो, काही दिवसांनी या अपात्र झालेल्या महिलांची ekyc सुरू होऊ शकते व त्यानंतर सर्व माहिती जर योग्य असेल तर या अपात्र महिलांनासुद्धा PM किसानप्रमाणेच मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ घेता येईल. मित्रांनो, तुम्ही जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर आत्ताच आमच्या चॅनल सबस्क्राईब करा, तसेच हा व्हिडिओ इतर महिलांपर्यंतसुद्धा शेअर करा.